Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अंडा मसाला पावची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अगदी बाहेर ठेल्यावर मिळतो तशा प्रकारे आणि चवीला भन्नाट असा अंडा मसाला पावची रेसिपी आज मी बनवणार आहे. तीन अंडे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून ते कापून घ्यायची. आत आतील जो पिवळा भाग आहे तोही तुम्ही असा कट करू शकता किंवा तो असा पूर्ण म्हणजे गोल राहू देऊ शकता. अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार मी इथे दोन माप तेल टाकलेलं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल तापल्यानंतर त्यामध्ये पाव चमच जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत ते टाकते. कांदा थोडासा जास्त टाकायचा. मी बारीक चिरून घेतला, तुम्ही उभासुद्धा कट करून तो टाकू शकता. आणि कांदा छान तळून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. छान असा गुलाबीसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. बघू शकता छान कांदा फ्राय झालेला आहे. आणि आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या अशा मधोमध कट करून त्याचे असे एका मिरचीचे चार भाग अशा करून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहे.
आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले ते टाकते आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आणि आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एखाद मिनिट झाकण ठेवून म्हणजे टोमॅटो छान शिजून येणार. एक मिनिटानंतर बघू शकता छान टोमॅटो मॅ हे झालेलं आहे, नरम पडलेलं आहे. आता इथे वाटण आहे, आलं लसूण कोथिंबीर मिरची आणि थोडंसं खोबरं आहे, याचं असं वाटण करून घेतलेलं आहे, ते दोन चम्मच टाकलेलं आहे. वाटण छान होऊ द्यायचं तेलामध्ये. त्यानंतर सुके मसाले, छान तेल सुटल्यानंतर वाटण फ्राय झाल्यानंतर यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. अर्धा चम्मच धने पावडर आहे ते टाकले आहे, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. मिरची बारीक करून घेतलेली आहे, वाटणामध्ये पण मिरची आहे थोडी, त्यामुळे तिखट लाल मिरची पावडर कमी टाकले. आणि इथे गरम मसाला टाकला, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल चिकन मसाला, मटन मसाला किंवा गरम मसाला तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता इथे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, कारण मसाला छान झाला पाहिजे, तर पाणी टाकून दिलं आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर उकडलेले अंडे जे कट करून घेतलेले आहे ते टाकले आहे. तुम्ही हे जो पिवळा बल म्हणजे जे पिवळा भाग आहे अंड्याचा तोही तुम्ही त्यासोबत कट करून टाकू शकता किंवा असा पूर्ण एकचा एक असा टाकू शकता.
कुणाला आवडतो कुणाला नाही आवडत, त्यामुळे तो तुम्ही आवडत असाल तर तुम्ही त्याचे छोटे छोटे काप करून तो असे टाका किंवा असं एकचा एक पूर्ण टाका, म्हणजे खाताना ज्याला आवडत नाही तो काढून ठेवू शकतो. आणि एक मिनिट झाकण ठेवल्यानंतर होऊ द्यायचा आणि एक मिनिटानंतर बघू शकता मस्त अंडा मसाला तयार आहे. दिसायला खूप छान दिसतो. आणि थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर टाकली आहे. आणि तयार झालेला आहे आपला अंडा मसाला भाजी. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. संपूर्ण भाजी काढून घेतलेली आहे मसाला. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि एकदम एक चिमूट हळद टाकली आहे मी, एक चिमूट धने पावडर, जिरे पावडर एक चिमूट आणि जो मसाला आपण अंडा मसाल्याचा जो मसाला आहे तो एक चम्मच घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आणि थोडंसं मीठ टाका चवीनुसार, नाही टाकलं तरी चालेल कारण ऑलरेडी मसाल्याला मीठ आहे भरपूर. आणि याचं हे होऊ द्यायचं अर्धा एक मिनिट. त्यानंतर यामध्ये पाव घेतले आहेत ते असे कट करून घ्यायचे मधोमध आणि या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे अशा प्रकारे, म्हणजे त्या पावला छान मसाला लागला पाहिजे असा. आणि एका एक मिनिटानंतर हे पाव काढून घ्यायचे. चमचमीत अंडा मसाला पाव तयार आहेत. तर नक्कीच रेसिपी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर मग बनवून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि नवीन असेल तर ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.